C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
संघटनेचा. अरे, या दळबद्री सरकारचं करायचं काय? अरे, या दळबद्री सरकारचं करायचं काय? आमच्या सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. अरे, कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. अरे, कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. सोयाबीन.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले असून राज्य शासनाने तत्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी, तसेच buldana जिल्हा ओला दुष्काळ म्हणून घोषित करावा अशी मागणी करत नांदुरा तहसीलसमोर ठेचा भाकर खाऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन करत सरकारचा निषेध केला. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा निसर्गाने हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिसकावून घेतला असून त्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करा अशी मागणी केली आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा दिलाय.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.